हॅलो यूट्यूब फॅमिली, हे बघा आज आपण दादरला बी.एम. शहा म्हणजे आपण आलेलो आहे भवानी शंकर रोडला, दादर वेस्टला. आणि ह्या बिल्डिंगचं नाव आहे मेहता सदन बिल्डिंग. आणि हा जो शॉप आहे अगदी स्टेशनपासून जवळच आहे, अगदी 1-2 मिनिटावर आहे. भवानी शंकर रोड म्हटलं तरी कोणीही तुम्हाला सांगेल. तुम्ही ह्या दुकानात गेला तर इतके अप्रतिम डोळ्यानेच बघता क्षणी इतका आनंद होतोय. तर पितळेची भांडी आता आपल्याला भरपूर नवीन नवीन मार्केटमध्ये वेगवेगळ्या डिझाईनमध्ये येत आहेत आता आणि स्टीलमध्ये पण सेम डिझाईनमध्ये येत आहेत. तर हे बघा, तुम्ही बघू शकता तांब्याची ही पिण्याची भांडी बघा किती सुंदर आहे. आणि हे बघा पितळेची पण किती सुंदर आहे. पुन्हा इथे स्पून ठेवलेले आहेत, सेटच आहे पूर्ण पितळेचा. आणि तुम्ही बघू शकता तांब्याची ही छोटीशी पिंप म्हणजे टाकी आहे छोटीशी. स्पूनचा सेट बघा पितळेचा आहे पूर्ण. आणि तुम्हाला देवपूजेला जे लागणारे वस्तू आहेत समजा ते हे बघा ताट आहे, समई आहे, देवाला आपण नैवेद्य दाखवतो ते ताट आहे, खूप सुंदर पद्धतीने ठेवलेलं आहे तिथे. आणि गणेश चतुर्थी येतात म्हटलं तर त्यांच्याकडे समईचे वेगवेगळे प्रकार आहेत. हे बघा तुम्ही बघू शकता. आणि हे पितळेचे टोपं वगैरे आहेत आणि पुन्हा वरती तांब्याचे ते भांडी आहेत. आणि मस्त असे हे बघा कलश वगैरे आहेत सुंदर पद्धतीने. पंथ्या तुम्ही बघू शकता, दिव्यांचं सेट तुम्ही बघू शकता. आणि घरभरणीसाठी देण्यासाठी गिफ्ट पण खूप छान छान आहेत त्यांच्याकडे. तर नक्कीच एकदा तुम्ही भेट द्या. हे बघा ग्लास पण बघा खूप सुंदर आहे अगदी. ह्या समई, छोट्या छोट्या समईसुद्धा त्यांच्याकडे आहेत. आणि देवाच्या छोट्या छोट्या मूर्त्या बरेच, अन्नपूर्णा आहे, सरस्वती आहे, लक्ष्मी माता आहे, असे बरेच त्यांच्याकडे आहेत. आणि छोटे छोटे पितळेचे असे प्राणी म्हणजे हत्ती, एलिफंट वगैरे पण सुद्धा आहेत त्यांच्याकडे.
काय परत मस्त
बुद्धांची मूर्तीसुद्धा आहे. तर बरेच असे काय काय त्यांच्याकडे आहेत, वेगवेगळ्या पद्धतीच्या मूर्त्या वगैरे त्यांच्याकडे. गणपती बाप्पाची मूर्ती आहे. तर पितळेमध्ये एकदम युनिक त्यांच्याकडे बघण्यासारखं आहे. तर नक्कीच या एकदा शॉपला भेट द्या. आणि आता ते स्वतःच आपल्याला काय काय भांडी दाखवणार आहेत, तर चला आपण त्यांचीसुद्धा आता आपण मुलाखत घेणार आहेत. तोपर्यंत हे बघा किती सुंदर पद्धतीने वेगवेगळ्या पद्धतीचे भांडी आहेत त्यांच्याकडे. तुम्ही बघू शकता पिण्यासाठी बॉटलसुद्धा आहे पाणी पिण्यासाठी. आणि त्यांच्यामध्ये पण त्या बॉटलमध्ये सुद्धा कितीतरी व्हरायटी आहेत. तेलाची पण मस्त असे त्यांच्याकडे स्टीलचे आहेत सगळे. आणि हे वस्तू तुम्ही बघू शकता किती छान पद्धतीने हे केलेले आहेत. वेगवेगळे व्हरायटी आहेत त्यांच्याकडे. पितळेचे जुन्या काळातले थोडे युनिक केलेले आहेत. मसाल्याचे डबे वगैरे आहेत, ते सुद्धा आपल्याला दाखवणार आहेत आता. चला तर आपण ते आता काय काय सांगणार आहेत आपल्याला. हे बघा डब्यांचे प्रकार बघा तुम्ही, डिझाईन बघा.
कोणाला गिफ्ट देण्यासाठी अतिउत्तम आहे हे. या पद्धतीने तर हे बघा पितळेचे डबे वगैरे किती छान आहेत. एक एक सेट आहे, स्टीलचा पण 5 भांड्यांचा सेट आहे, पितळेचा पण आहे. त्यांच्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे पितळेचे वस्तू बघा तुम्ही बघू शकता किती छान पद्धतीने. हे बघा खूप छान आहे त्यांच्याकडे, तर एकदा नक्कीच भेट द्या. आता आपण त्यांच्या ऑनरशी आपण आता बोलणार आहोत, तर आता ते आपल्याला एक एक भांडं आपल्याला दाखवणार ते.
ये एक मिनट, नीचे नहीं, आप खड़ा हो जाओ उधर. कितना साल से ये आपका ये शॉप?
ये हमारा 1975 से शॉप है. अभी नेक्स्ट ईयर हमारे 50 इयर्स पूरे होने वाले हैं शॉप.
हाँ, नेक्स्ट ईयर में. अच्छा, और ये अपना रिटेल है कैसा कैसा है?
ये हमारा होलसेल का है. हम लोग इतने सालों से सिर्फ होलसेल का चालू किया है.
हाँ हाँ, होलसेल है रिटेल है आपका?
हमारा होलसेल का है. हम लोग इतने सालों से खाली होलसेल करते थे, लेकिन अभी हमने रिटेल भी करना स्टार्ट कर दिया है.
हाँ हाँ,
तो अगर आप,
मतलब किसी को पर पीस चाहिए तो भी देते हैं?
हाँ, आपको 1-2 पीस भी चाहिए हो, 6 पीस भी चाहिए हो तो आपको मिल जाएगा.
देते हैं, अच्छा.
और क्वांटिटी भी कुछ चाहिए हो, अगर हल्दी कुमकुम के लिए, वास्तु शांति के लिए, कोई भी चीज़ के लिए, तो आपको एनी टाइम अवेलेबल मिलेगी क्वांटिटी.
हाँ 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 हाँ, अच्छा, मतलब आप ऑनलाइन डिलीवरी करते?
ऑनलाइन डिलीवरी भी हो जाएगा, होम डिलीवरी भी हो जाएगा.
हो जाएगा, अच्छा अच्छा,
खाली जो चार्जेबल रहता है वो चार्ज रहता है.
वो देना पड़ेगा.
हाँ, क्योंकि हम लोग होलसेल रेट्स में काम करते हैं तो ये सब चार्जेस हम लोग नहीं भर पाते.
अच्छा, हाँ, मतलब भगवान की चीज़ से लेके घर की चीज़ तक है आप.
सब आप आंदन से लेके पूजा की सामग्री से लेके कोई भी चीज़ चाहिए, हल्दी कुमकुम का कुछ चाहिए, सब मिल जाएगा.
हाँ हाँ,
तांबा, पित्तल, स्टील और कांस्य में.
और ये एड्रेस क्या है अपने यहाँ का?
हमारा ये Bhavani Shankar road पे है, दादर वेस्ट में.
हाँ
यहाँ पे फेमस लैंडमार्क है शारदाश्रम स्कूल, उसी के जस्ट पहले है, मेहता सदन बिल्डिंग में.
हाँ हाँ, अच्छा, अपोजिट में क्या है आपके?
ये हमारे ऑपोजिट में HDFC bank है, बड़ा बैंक है वो.
बैक. अच्छा अच्छा
और ये स्टेशन से कुछ 2 to 5 minutes walking है सर.
अच्छा, दो या 5 मिनट में अपना
हाँ, दादर वेस्ट स्टेशन से आप 2 से 5 मिनट में पहुंच जाओगे यहाँ पे.
पहुंच जाएंगे. अच्छा, और आपका कुछ ये करना चाहिए तो मतलब कांटेक्ट कैसा करेंगे, नंबर क्या आपका?
हमारा कॉन्टैक्ट नंबर है 8169671686.
हाँ, अच्छा,
कोई भी बर्तन के लिए, कोई भी चीज़ के लिए इंक्वायरी हो आप तो इस नंबर पे कांटेक्ट कर सकते हो.
कांटेक्ट कर सकते हैं. नहीं, मैं देख के मतलब इतना अच्छा लगा यहाँ पे किचन का हर चीज़ है यहाँ पे आपके, सब कुछ है यहाँ.
सब कुकवेयर वगैरह सब मिलेगा.
मतलब हम लोग दूर दूर जगह पे देखते हैं, मगर अपने दादर में इतना बड़ा शॉप है, पता ही नहीं था मुझे ये सब.
ये हमारा ये कैसे था, इतने सालों से तो खाली हम लोग ऐसे ही स्टॉक रखते थे, बट अभी हमने लास्ट ईयर ही रेनोवेट करके शोरूम बनाया.
हाँ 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 हाँ, नहीं सही लगा ये बहुत. और यूनिक है ना, सब नया है, मतलब ऐसा लेटेस्ट के लिए.
हाँ, सब लेटेस्ट कलेक्शन मिलेगा आपको.
हाँ, वो अच्छा लगा आपका.
आपल्याला हे एक एक वस्तूची आपल्याला माहिती देणार आहेत सर, तर आपण बघूया काय काय सांगतात. युनिक वस्तू आहेत काय काय, तर आता ते बघूया काय सांगतात. सर सांगा जरा आता आम्हाला काय कसे आहेत हे भांडं काय आहे?
हे पितळेच्या मसाल्याचा डब्बा आहे.
हां, अच्छा, 4 याचा.
4 डब्बीवाला पण आहे, याच्यामध्ये 9 डब्बीवाला पण आहे, मोठी साईज येणार.
हां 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 हां.
हे ब्रासचा डब्बा आहे, हे याच्यामध्ये मोठी साईज आहे.
अच्छा, 9 डब्यांचं आहे.
ही 9 डब्बीवाला आहे.
हां, सुंदर आहे.
हा, ही स्क्वेअर शेपमध्ये आहे, याच्यामध्ये राऊंड शेप्स पण येते.
हां हां. आणि हा आपला हां हां
ही तांबेचा लोटा आहे, पाणी पियायला, पूजा करायला, कन्यादानमध्ये, आंदणमध्ये वगैरे लागते.
हां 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 हां.
हे ते आहे.
आणि ही आपली 5 भांडे कास्याची आहेत का हे?
हे काशाची जेवायची पाच भांडी आहे.
जेवायची 5 भांडे. अच्छा अच्छा.
हा, हे थाली सेट आहे पूर्ण काशाच्या.
हां हां हां. आणि हे म्हणजे हां, अच्छा अच्छा.
ही पितळेच्या इडली पॉट आहे, ही इडली कुकर आहे पितळेची.
हा पितळेचा इडली कुकर. हा किती आहे?
ही 16 4 4 8 4 12 4 16, हे 16 इडलीच्या इडली कुकर आहे.
म्हणजे हे पण पितळेचंच आहे की स्टील आहे? हे काय आहे?
त्याच्यामध्ये हो हो हो, प्लेट्स पण पितळेची आहे.
पण हे पण पितळेचंच आहे ना? हे पूर्ण पितळेचे आहेत.
हे पूर्ण पितळेची प्लेट्स आहे.
अच्छा. हां हां हां
त्याच्यामध्ये 4 प्लेट्स येते
हां हां हां.
असे
4 प्लेट 16 इडलीचे आपले आहेत.
16 इडलीचे.
आणि हे आपला तडका पॅन आहे.
ही तडका पॅन आहे, पितळेचा तडका पॅन आहे.
हां, आणि बघायला पण मिळत नाही असे आपल्याला.
आणि ही सॉस पॅन आहे, चहा वगैरे बनवायला.
चहाच आहे का? सॉस म्हणजे सॉस पॅन. हां हां, डबल हे पण करू शकतो त्याच्यावर.
हा हो, अशी बरेच वस्तू आहे.
अच्छा.
पितळेची हांडी वगैरे आहे.
हां, अच्छा.
हे पितळेची डेगची आहे, मला वाटत आहे.
डेकचे. हां हां हां. याच्यामध्ये बिर्याणी वगैरे आपलं काय पुलाव वगैरे.
हा, बिर्याणी वगैरे, पुलाव वगैरे,
हां, आणि आणि कढी पण चांगली बनेल त्याच्यामध्ये.
चावल वगैरे बनवायला. याच्यावरती हे नॉब येते, हे वरती येणार नॉब याच्या.
हां हां. अच्छा.
आणि हे कलई गेलेलं आहे, आतमधून कलई गेलेली आहे.
हां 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 हां. मस्त.
तुमची पण घराची कोणती जुनी भांडी वगैरे असेल, त्याला कलई करायची किंवा पॉलिश करायची तर ते पण आम्ही करून देतात.
हां. अच्छा अच्छा अच्छा.
मूर्ती आहे.
पंचधातूची. अच्छा.
हो, पंचधातूची अन्नपूर्णा लग्नामध्ये वगैरे देतात ना, कृष्णा अन्नपूर्णा असं देतात आपण लग्नामध्ये.
हां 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 हां. अच्छा.
हा, हे अन्नपूर्णाची मूर्ती आहे.
हां हां.
ही रेझिनची मूर्ती आहे. ही पितळाची नाही, ही रेझिनची आहे.
अच्छा. रेझिन म्हणजे काय मटेरियल असतं ते?
हो,
रेझिन म्हणजे
रेझिन मध्ये सगळे सल्फर वगैरे 2-3.
पंच ह्याच्यामध्ये पंचधातूमध्ये नसते.
हा, पंचधातू नसते हे. नाही नाही, it is kind of fibre.
अच्छा अच्छा, फायबर आहे.
हा हा, it is a kind of fibre.
हां हां. Okay.
हा, ही पंचधातू आहे, ही पंचधातू आहे. This is resin.
अच्छा, ही हां हां, ही रेझिनची आहे आणि ही पंचधातूची. अच्छा.
नाही, गिफ्ट करायला खूप छान आहे हे अन्नपूर्णा वगैरे खूप सुंदर गेले ना हे.
ही पाण्याचे जार आहे, बेडरूम जार म्हणतात याला.
जार. हां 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 पाणी होतं ना.
हे ग्लास आहे आणि हे जार आहे.
आणि तांब्याचे गुणधर्म त्याच्यात उतरणार पाण्यात.
100% प्युअर कॉपर आहे.
की प्युअर कॉपर.
हा, याच्या कलर मध्ये पण आहे, कॉपर मध्ये लुक पाहिजे तर तसं पण आहे.
आणि हे प्युअर तुमचे कॉपरमध्ये पण इथे आहेत असे.
हो, ही केटल्स वगैरे पण आहे.
चायची.
चहा बनवून तुम्ही डायरेक्ट सर्व करू शकता.
हां हां.
गॅसवर ठेवा, गरम करा, काही प्रॉब्लेम नाही होणार.
अच्छा.
याच्यामध्ये पितळाचे
ते एक नवीन मी बघते हे पिंप जो आहे हा. हां हां.
हा, हे तांब्याचे डिस्पेन्सर आहे. तांब्याचे माठ वगैरे असते ना ते.
आतमधून तांब्याचे. हां हां हां. हे नवीन ह्याचे.
100% प्युअर कॉपर आहे.
हां, आतून तांबा आहे. हां हां हां, कॉपर.
हा, कॉपर आहे, कॉपर आहे, आतून बाहेरून कॉपर आहे. हे फक्त वरती कलर गेले, हे जाणार नाही, हे जात नाही.
हां हां. कलर केलेलं आहे. अच्छा, जाणार नाही ना?
नो.
कारण खूप सुंदर आहे, म्हणजे आपल्या रूममध्ये पण ठेवू शकतो असं शोला की डायनिंगवर पण ठेवू शकतो हा, जर आपल्याला ठेवायचं असेल जास्त.
हा, मोस्टली डायनिंग वाला लहान येते, डायनिंग साठी एवढा मोठा नसते, हे लहान असते.
ना नसतं. अच्छा, लहान असतं का? अच्छा अच्छा.
हा, तुम्ही इकडे आहे.
हां
ही पण हंडीच आहे, बिर्याणीची हंडी, बिर्याणी, पुलाव काय साईजेस भरपूर आहे.
हां हां हां. आणि ह्याच्यात पाहिजे असेल तर आपल्याला साईज वाईज मिळेल साईज.
मोठी साईज पण भेटेल, लहान साईज पण भेटेल, जेवढी मोठी पाहिजे तेवढी मोठी आहे याच्यामध्ये.
अच्छा.
हा, हे जे वस्तू तुम्हाला मी ब्रास मध्ये दाखवणार आहे ते सगळे कॉपर मध्ये पण अवेलेबल आहे.
आणि आतमध्ये कलई पण केलेली.
हे कलई गेलेली, आतमधून कलई गेलेली.
कलई केलेली. हां, हे बेस्ट, म्हणजे डायरेक्ट तुम्ही घरी जाऊन डायरेक्ट धुवून वापरू शकता.
हा, नॉर्मल वॉश करून तुम्ही यूज करू शकता.
नॉर्मल हां यूज करू शकता.
काही पण पितळाची किंवा तांब्याची भांडी तुम्ही परचेस करतात त्याला 2-3 मिनिट साठी फक्त आहे ना गरम पाणी टाकायचं आतमध्ये.
हां. अच्छा.
हा, आतमध्ये तुम्ही गरम पाणी टाकला 2-3 मिनिट के जे पण वस्तू केमिकल्स वगैरे आतमध्ये असते, आम्ही पॉलिशिंग करायला त्याला फिनिश करायला आम्ही त्याला केमिकल्स वगैरे टाकतात, ते सगळे निघते बाहेर, ते सगळे बाहेर जाते.
हां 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 हां. अच्छा. हां हां हां.
2-3 मिनिटसाठी गरम पाणी आतमध्ये ठेवायचं.
दोन चांगलं ठेवायचं जरा 2-3 मिनटं.
हा, काही पण भांडी असो, स्टील असो, तांबा असो, पित्तल असो, काही पण असो, ते काय परमनंट राहत नाही आतमध्ये.
हां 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 हां. हां हां.
फक्त तुम्ही वॉश करा त्याला फर्स्ट टाइम.
तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? चित्रा फूड अँड जर्नीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि शॉपचं नाव आहे बी. एम. शहा आणि कं. नक्कीच एकदा भेट द्या तुम्ही आणि तुम्हाला एकदा पाहिले तर नक्कीच तुम्हाला आवडेल आणि मलासुद्धा खूप आवडलेलं आहे. मी सुद्धा त्यांच्याकडून काही वस्तू घेणार आहे. तर नक्कीच तुम्ही एकदा या तुम्ही आणि भेट द्या. आणि खूप सगळेजण स्टाफ फार सुंदर रिस्पॉन्स देतात आपल्याला. तर नक्की एकदा या आणि भेट द्या. धन्यवाद सर्वांना.